माझा मित्र. मुंबई, ज्याला भारतात स्वप्नांचे शहर, मायानगरी म्हणून ओळखले जाते, संजय गांधी राष्ट्रीय उद्यानाच्या निर्मळ विस्तारातील एक छोटेसे गाव आहे. इथूनच आपली गोष्ट सुरू होते. पहाटेच्या सूर्याची सोनेरी किरणे आकाशाला केसरी आणि गुलाबी रंग देतात. वीर या खेड्यातील तरुण मुलाला त्याच्या सभोवतालच्या निर्मळ सौंदर्याची सवय लागली होती. सकाळच्या या पहाटे तो अनेकदा फिरायला जायचा आणि ताजी हवा आणि जवळच्या जंगलातील पानांच्या हलक्या आवाजाचा आनंद घेत असे. एके दिवशी सकाळी तो गावाच्या बाहेर फेरफटका मारत असताना त्याचे लक्ष एका मंद आवाजाकडे गेले, जवळजवळ एखाद्या पिल्लाच्या आवाजासारखा. वीरची उत्सुकता वाढली. तो आवाजाच्या दिशेने चालला, ज्याने त्याला राष्ट्रीय उद्यानाच्या दाट झाडांच्या जवळ नेले. तेथे झुडपांमध्ये त्याला एक दृश्य दिसले ज्याने त्याचा श्वास थांबला. वाघाचे पिल्लू त्याचे लहान शरीर थरथर कापत होते आणि उंच आवाज करत होते. पण वीरला आश्चर्याची गोष्ट म्हणजे पिल्लाच्या आईची अनुपस्थिती. वीरचे हृदय त्याच्या समोर असलेल्या असुरक्षित प्राण्याबद्दल करुणेने ताबडतोब ढवळून निघाले. परंतु त्याला संभाव्य धोक्याची देखील जाणीव होती. वाघांना क्षुल्लक केले जाऊ नये हे त्याला चांगलेच ठाऊक होते, विशेषतः त्यांच्या शावकांच्या बाबतीत. ह्या भीतीने वीर संकोचला व मागे झाला. वीरला वाटले की वाघाची आई शिकारसाठी गेली असावी व लवकरच तिच्या शावकाजवळ येईल. इथून लवकरच गेलेलं बरं. निसर्गाला लहान बाळासाठी काम करू द्या आणि निसर्ग देखील मानवी संपर्कापासून वाचेल, असा विचार करत वीर धावत पुढे निघून जातो. वीर नॅशनल पार्कचे सौंदर्य पाहत पुढे सरकतो आणि या भागात राहण्यासाठी तो किती कृतज्ञ आहे त्याची त्याला जाणीव होते. सकाळच्या भव्य निसर्ग सौंदर्यात आणि पक्ष्यांच्या मनमोहक किलबिलाटात वीर इतका बुडून जातो की त्याला जॉगिंग करताना वाघाच्या शावकाचा विसर पडतो. जसजशी सकाळ झाली आणि सूर्य आकाशात वर चढला तसतसा वीर घरी परतत होता. त्या ठिकाणाजवळ येताच त्याचे मन वाघाच्या पिल्लाच्या विचारात गुंतले व त्याला खात्री होती की वाघिणीने तिच्या शावकाला परत नेले असेल. पण त्याला आश्चर्य वाटले जेव्हा दूरची किंकाळी पुन्हा त्याच्या कानापर्यंत पोचली आणि त्याच्या हृदयाचा ठोका चुकला.
आता संकोचतेने वीरने आपली हालचाल पुढे केली आणि ज्या ठिकाणी त्याने प्रथम पिल्लाचा सामना केला होता त्या ठिकाणाजवळ झुडपात चालू लागला. वीरचे डोळे अविश्वासाने विस्फारले. हे तेच वाघाचे पिल्लू होते जे अजूनही एकटे होते आणि त्रासात थरथरत होते. शावकाच्या डोळ्यात डोकावताच त्याला घाबरलेल्या निरागस मुलाचे डोळे दिसले. एक असहाय्य बालक एकटे रडत होते. दूर जाण्यास असमर्थ वीर एक निर्णय घेतो ज्यामुळे त्याचे आयुष्य कायमचे बदलेल. त्याने हलक्या हातांनी पिल्लाला उचलून छातीशी घट्ट मिठी मारली आणि त्याला सुरक्षित ठेवण्याची शपथ घेतली. वाघाचे पिल्लू सुरक्षितपणे हातात घेऊन वीर पटकन आपल्या गावाकडे चालू लागला. त्याला माहीत होते की त्याच्या पालकांना जंगली प्राणी घरी आणलेला आवडणार नाही. घरात वाघाचे पिल्लू बिलकुल ठेवू देणार नाहीत. म्हणून त्याने सुरक्षित आश्रय शोधला. वीरला गावच्या सीमेवर लपलेली एक छोटीशी जुनी झोपडी सापडली. ती वेलांनी वाढलेली आणि कालांतराने विसरलेली होती. इथेच त्यांनी वाघाच्या पिल्लाला आश्रय देण्याचे ठरवले, गावकऱ्यांच्या तपासणीपासून आणि त्यांच्या घरापासून दूर. समोर असलेली आव्हाने असूनही वीरने त्याच्या नवीन जोडीदाराची काळजी घेण्याचा निर्धार केला होता. तो नियमितपणे झोपडीत भेट देत, शावकासाठी अन्न आणि पाणी आणत असे, ज्याच्या खेळकर कृत्यामुळे त्याला आनंद मिळत असे. हळूहळू दोघांमध्ये सामायिक अनुभव आणि मैत्रीच्या न बोललेल्या भाषेतून एक बंध तयार होतो. दिवसाचे आठवडे आणि आठवडे महिन्यात बदलले. वाघाचे पिल्लू वीरच्या देखरेखीखाली एक भव्य प्राणी बनत होते. वीरच्या पुढे एक कमकुवत शावक नाही, तर उंच आणि अभिमानाने उभा राहिलेला एक वाघ होता. सामर्थ्य आणि लवचिकतेचे प्रतीक. तरीही त्याच्या नवीन सामर्थ्यामध्ये त्याचा खेळकर स्वभावाच्या खुणा राहिल्या, ज्यामुळे तो वीरचा अधिक प्रिय होता. मात्र वाघ जसजसा वाढत गेला तसतशी त्याला गावकऱ्यांपासून लपवून ठेवण्याचे आव्हानही वाढले. गावात वाढत असलेला वाघ दिसल्याने चिंता आणि भीती निर्माण होईल हे वीरला माहीत होते. तरीही त्याला आपल्या प्रिय मित्रापासून वेगळे व्हायचे नव्हते आणि म्हणून ते लपलेले राहिले. त्यांचे गुप्त अभयारण्य अनिश्चिततेने भरलेल्या जगात सांत्वना प्रदान करत आणि वाघाला भेटणे, त्याच्याशी खेळणे वीरच्या हृदयाला दिलासा आणि आनंद मिळवून देत.
एका संध्याकाळी वीरच्या दैनंदिन दिनचर्याचा भाग म्हणून तो शाळेतून घरी आला. नाश्ता केला आणि पिल्लाला भेटण्यासाठी बाहेर जाण्याची तयारी केली. त्याच्या पालकांना वाटत की वीर शाळेनंतर खेळायला जातो, परंतु वीरचे एक रहस्य होते. वाघाच्या शावकाला खायला देण्यासाठी तो कपड्यांमध्ये अन्न लपवत असत. तो निघणार असतानाच त्याच्या आईने त्याला थांबवले आणि सांगितले की तो आज बाहेर खेळायला जाऊ शकणार नाही. आईने समजावून सांगितलं की त्यांना आगामी दिवाळी सणासाठी भेटवस्तू तयार करण्यास मदत करण्यासाठी तिच्या बहिणीकडे म्हणजे वीरच्या मावशीच्या घरी जाणे आवश्यक आहे. वीरने आईला काही काळासाठी बाहेर जाऊन देण्यास विनंती करतो आणि लवकरच परत येण्याचे सांगतो, जेणेकरून ते एकत्र जाऊ शकतील. पण त्याच्या आईला घाई झाली होती. त्यांना आधीच उशीर झाला होता, कारण ती वीरची शाळेतून परत येण्याची वाट पाहत होती. वीरने नाश्ता केला आहे, आईनेही बॅग पॅक केली आहे व तयार आहे, म्हणून तिने ताबडतोब निघून जाण्याचा आग्रह धरला. पण वीरला माहीत होते की वाघाचे पिल्लू वाढत आहे, त्याची भूकही दिवसेंदिवस वाढत आहे. वाघाला रोज खायला घालणे त्याच्यासाठी खूप गरजेचे आहे. हताशपणे वीरने पुन्हा विनंती केली आणि आणखी काही वेळ मागितला. पण यावेळी त्याच्या वडिलांनी त्यांचे संभाषण ऐकले आणि वीरला बेजबाबदार असल्याबद्दल फटकारले. अभ्यासावर लक्ष न देता वीर रोज शाळेनंतर खेळायला जाताना पाहिल्याचे त्यांनी नमूद केले. त्यांनी वीरला आणखी काही तक्रार आल्यास आठवडाभर बाहेर जाण्यास बंदी घालण्यात येईल असा इशारा दिला. मान्य करण्याशिवाय वीरकडे पर्याय नव्हता. जड अंतःकरणाने तो आईसोबत जवळच्या गावाकडे निघाला. ते प्रवास करत असताना वीरला वाघाच्या पिल्लाची काळजी वाटू लागली. शावक आता लहान, असहाय्य प्राणी नव्हते. ते वाढलेले होते आणि तो अधिक पुरेसे अन्न शोधण्यासाठी धडपडत होता. 2 दिवसाच्या अनुपस्थितीत वीरने शावकाचे रक्षण करण्यासाठी महादेवाची प्रार्थना केली. पडक्या झोपडीत वाघाचे पिल्लू आता पूर्वीपेक्षा खूप मोठे आणि बलवान झाले होते. वीरची आतुरतेने वाट पाहत होते. वीरच्या रोजच्या भेटीची सवय असलेला तरुण वाघ अस्वस्थपणे चालत होता. प्रत्येक तासागणिक त्याची भूक वाढत होती. त्याला समजत नव्हते की त्याचा मित्र त्याला भेटायला आणि नेहमीप्रमाणे त्याला खाऊ द्यायला का आला नाही. एकेकाळी चंचल आणि शांत झालेले शावक अस्वस्थ होऊ लागले.
जसजशी संध्याकाळ होत गेली तसतशी वीरची काळजी वाढत गेली. त्याने इतके दिवस कधीच शावकाला एकटे सोडले नव्हते आणि तो परत येईपर्यंत वाघ सुरक्षित राहील अशीच त्याला आशा होती. त्याने आपल्या कामावर लक्ष केंद्रित करण्याचा प्रयत्न केला. त्याची आई आणि मावशीला दिवाळीच्या तयारीसाठी मदत केली, परंतु त्याचे मन त्याच्या पडक्या झोपडीकडे आणि तिथल्या वाट बघत असलेल्या वाघाकडे भटकत राहिले. पहिला दिवस जसजसा रात्रीत बदलला तसतसा वाघ चिडायला लागला. त्याच्या पोटातून गुरगुरणारा आवाज येऊ लागला. त्याच्या रिकाम्या पोटातून वेदनादायक कळा येऊ लागल्या. तो झोपडीच्या छोट्या वर्तुळाभोवती फिरत होता. वीरची ओळखीची आकृती पाहण्याच्या आशेने त्याचे डोळे प्रवेशद्वार धरून होते. पण रात्र एकांतात गेली आणि त्याचा मानवी मित्र आला नाही. वाघाचे मऊ डोळे आता हताशेच्या झलकेने चमकू लागले. दुसरा दिवस वीरसाठी अतिशय हळू गेला. शावकापासून दूर असलेला प्रत्येक क्षण अनंत काळ वाटला. त्याने शक्य तितकी त्याची आई व मावशीची मदत केली, पण त्याचे मन काळजीने जड होते. तो लवकरच घरी परत येईल आणि आपल्या मित्राला भेटू शकेल, फक्त ह्या विचारानेच त्याला दिलासा मिळत होती. दुसऱ्या दिवसापर्यंत वाघाची निराशा शिगेला पोहोचली होती. झोपडीच्या आबडधोबड भिंतीवर सतत चालत राहिल्याने त्याचे साधारणपणे मऊ आणि चमकदार केस आता गडबडले होते. वीर दिवाळीच्या तयारीत मदत करत असलेल्या जवळच्या गावातून येणाऱ्या आनंदाच्या आवाजाच्या अगदी विरुद्ध असलेल्या शांत जंगलात वाघ हळुवारपणे गुरगुरायला लागला. वाघाचे तीक्ष्ण पंजे फरशीवर ओढत होते व निशाण बनवत होते. वाघाची अस्वस्थता आता वेगाने वाढत होती. शेवटी अनंत काळानंतर वीर आणि त्याच्या आईने त्यांची तयारी पूर्ण केली आणि त्यांच्या गावाकडे परतीचा प्रवास सुरू केला. जसजसे ते घराजवळ आले तसतसे वीरचे हृदय आतुरतेने धडधडू लागले. त्याला लवकरात लवकर झोपडीत पोहोचायचे होते. पण येईपर्यंत अंधार झाला होता आणि वीरकडे रात्र घालवण्याशिवाय व उद्या सकाळी एकदम लवकर उठून झोपडीत जाण्याशिवाय पर्याय नव्हता. त्याने ठरवले की सकाळ होण्याआधीच जेवण घेऊन झोपडीत पोहोचायचेच. ही वीरची सर्वात मोठी रात्र होती आणि काळजीमुळे तो झोपूही शकला नाही.
वीरच्या अनुपस्थितीमुळे वाघाची भूक एका क्रूर, ज्वलंत गर्जेत बदलत होती. तो यापुढे त्याच्या मित्राच्या परत येण्याची निष्क्रियपणे वाट पाहू शकत नव्हता. अन्न शोधण्याच्या जबरदस्त इच्छेने प्रेरित झालेल्या वाघाने झोपडीच्या जुनाट भिंतीवर आपली शक्ती तपासण्यास सुरुवात केली. रात्र पडताच वाघाचा संयम तुटला. त्याच्या भुकेने त्याला खेळकर शावकातून हताश शिकारीत रूपांतरित केले होते. जोरात ढकलून त्याने झोपडीचा कमकुवत दरवाजा तोडला आणि मध्यरात्रीच्या थंड हवेत बाहेर पडला. त्याच्या तीव्र संवेदनांनी लगेच जवळ असलेल्या कोंबड्यांचा वास ओळखला. भुकेने आणि हताशाने प्रेरित झालेल्या वाघावर नैसर्गिक प्रवृत्तीचा ताबा झाला आणि तो दबक्या पायाने गावाकडे निघाला. त्याची नजर गावातल्या कोंबड्यांवर खिळली. सकाळच्या वाऱ्याबरोबर त्यांचे कुडकुड आवाजही वाहू लागले. तो हळूच कोंबड्यांच्या दिशेने जातो. त्याचा नैसर्गिक शिकारी त्याच्यावर पूर्णपणे ताबा करतो आणि एका झटपट झटक्याने वाघ त्याच्या भक्ष्याला पकडतो आणि मागे उडालेले पंख सोडून सावलीत अदृश्य होतो. वाघाच्या नकळत एका गावकऱ्याने ही घटना पाहिली. तो अतिशय घाबरला व जोरजोरात ओरडू लागला. त्याच्या किंकाळ्या संपूर्ण गावात वणव्यासारख्या पसरल्या, कारण त्याच्या किंकाळ्या ऐकून लोक घराबाहेर पडले. गावात एक मानवभक्षी वाघाची बातमी ऐकून गावकऱ्यांच्या मनात भीतीचे वातावरण पसरले आणि ते घाबरू लागले. सूर्योदयाच्या आधी लोकांचा गोंधळ टाळून वीर त्या पडक्या झोपडीकडे धावला आणि पाहिले तर वाघाने दोन कोंबड्या खाऊन झोपडीत झोपल्याचे दिसले. तेव्हाच त्याला लोकांच्या गर्दीचे कारण समजले. वीर वाघाच्या जवळ जातो आणि तो जागी होईपर्यंत त्याच्या शेजारी थांबतो. वाघ जागे होताच वीरला त्याच्या शेजारी पाहून आनंदाने रोमांचित झाला आणि नेहमीप्रमाणे त्याच्याशी खेळू लागला. पण वीर त्याला शांत राहण्यास सांगतो आणि कोणत्याही परिस्थितीत झोपडी सोडू नये असे दर्शवतो. वीरने वाघासाठी आणलेले अन्न एका कोपऱ्यात ठेवतो. एका पडक्या झोपडीत वाघ लपून बसल्याची माहिती नसताना गावकरी गावातील शेतात वाघाचा शोध घेत असतात. यानंतर वीर घरी न जाता वाघासोबत झोपडीतच लपून बसतो. वीरला माहीत होते की अंधार झाल्यावर गावकरी आपापल्या घरी परततील, तेव्हापर्यंत वीर त्याच्या प्रिय मित्रासोबतच राहणार. वीर निर्णय घेतो की परिणाम काहीही झाले तरी तो आपल्या प्रिय मित्राला गावकऱ्यांपासून वाचवणारच.
गावावर संध्याकाळ पडू लागली. वीर आपल्या मित्राचे रक्षण करत त्याच्या जवळच थांबतो. लवकरच त्याच्या बंधनाची अंतिम परीक्षा होणार हे त्याला फारसे माहीत नव्हते. अंधार पडल्यावर वीरला समजते की त्याला लवकरात लवकर घरी पोहोचायला हवे. आई वडीलही चिंतित असतील. वीरला माहीत होते की आत्ता तो जास्त काळापर्यंत वाघाला झोपडीत ठेवू शकत नाही. मग तो वाघाला शक्य तितके शांत राहण्यास सांगतो, कोपऱ्यातले जेवण आणि पाणी दाखवतो. मग दार उघडतो आणि पूर्ण वेगाने त्याच्या घराकडे पळू लागतो. गावात रात्र पडताच सर्वत्र अस्वस्थतेचे वातावरण अजून पसरले. मशाली आणि तात्पुरती शस्त्रे घेऊन गावकरी मायावी वाघाच्या शोधात निघाले होते. वीरला दिसले की रात्र झाली तरीही गावकरी वाघाचा शोध घेत आहेत. वीर सावल्यांमधून पाहत होता. त्यांचे आवाज पानांच्या गडगडाटात आणि रात्रीच्या प्राण्यांच्या दूरच्या किंकाळ्यांशी मिसळत होते. त्याचा मित्र वाघ आता त्यांच्या अथक पाठलागचे लक्ष्य आहे हे त्याला ठाऊक असल्याने त्याच्या मनात भीती दाटू लागते. वीरची चिंता वाढते, त्याचे हृदय भीतीने धडधडते. पण अंधारातून वाटचाल सुरू असताना त्याच्या चेहऱ्यावर वाघाला वाचवण्याचा दृढ निश्चय दिसते. मशाल आणि शस्त्र घेऊन गावकरी चर्चा करतात. सकाळपासून भरपूर शोधले, पण वाघ काही सापडला नाही. उद्या सकाळी परत नवीन ठिकाणांवर शोधण्याचा निर्णय घेतात व आजचा शोध थांबवतात. जड अंतःकरणाने वीर त्याच्या घरी परतला, जिथे त्याचे चिंताग्रस्त पालक त्याच्या येण्याची वाट आतुरतेने पाहत होते. वीरला पाहताच आईने वीरला मिठी मारली व वडील रागाने भडकले व वीरला ओरडायला लागले. वीर घरी नसल्यामुळे ते खूप चिंतित होते व गावकऱ्यांसोबत वीरला शोधण्याचा त्यांनी खूप प्रयत्नही केला. दिवसभर घरातून बाहेर राहण्यासाठी व आई वडिलांना त्रास होण्यासाठी वीरने माफी मागितली. वीरने त्यांना सर्व काही सांगायचे ठरवले. वीर बोलत गेला व त्याचे आई वडील थक्क होऊन ऐकत होते. त्यांना विश्वास बसेना की एवढं काही इतक्या महिन्यांपासून घडत होते व त्यांना काहीच माहीत नव्हते. वीर दिवसभर झोपडीतच होता व त्याला त्याच्या मित्राची खूप काळजी व चिंता आहे हे त्यांना कळवत असताना तो रडू लागला व वाघाला वाचवण्याची विनवणी करू लागला.
पण या गोंधळात आशेचा किरण दिसला. वीरला रडताना बघून आई-वडिलांना वीरची खूप दया आली व एवढे धैर्यवान कार्य करण्यासाठी वीरचा मनोमन त्यांना अभिमानही वाटला. त्यांचा मुलगा इतकं धोकादायक गुपित एवढे दिवस कसा लपवू शकतो, हा प्रश्न त्यांना सतवत होता. पण वीरच्या पालकांनी वाघासोबतचे त्याचे नाते ओळखून त्याच्या गरजेच्या वेळी त्याच्या पाठीशी उभे राहण्याचे ठरवले. दोघांनी मिळून एक उपाय शोधण्याचा संकल्प केला, ज्यामुळे गावकरी आणि त्यांना भीती वाटणारा वाघ दोघांच्याही सुरक्षिततेची खात्री होईल. दुसऱ्या दिवशी सकाळी वीर त्याच्या आई-वडिलांसोबत त्या पडक्या झोपडीत गेला, जिथे वाघाचे घर केले होते. तेथे उंच झाडे आणि कोसळलेल्या भिंतींमध्ये त्यांचा सामना त्या अप्रतिम प्राण्याशी झाला, ज्याने त्यांच्या मुलाचे मन जिंकले होते. वाघाने वीरच्या आई-वडिलांना पाहताच तो त्यांच्यावर गुरगुरायला लागतो, ज्यामुळे त्यांना भीती वाटते. क्षणभर शांतता होते. पालक आणि प्राणी यांच्यात तणावपूर्ण स्थिती. पण हळूच वीरने वाघाजवळ जाऊन प्रेमळ हाताने स्पर्श करताच विलक्षण बदल घडून आला. वाघ भानावर आला व वाघाने वीरच्या हाताला जवळ केले. त्याचे डोळे भावनांनी भरलेले प्रतिबिंबित करतात, ज्यामध्ये वीरसाठी प्रेम आढळते. वीरच्या डोळ्यात अश्रू तराळले जेव्हा त्यांनी वाघाला जवळ धरले. हे बंधन रक्ताने किंवा नातेसंबंधाने नाही, तर दयाळूपणा आणि करुणेच्या साध्या कृतीने तयार झाले होते. त्या क्षणी वीरला माहीत होते की तो आपल्या मित्राच्या संरक्षणासाठी काहीही करेल, मग त्याची किंमत कितीही असो. जड अंतःकरणाने वीर आणि त्याच्या पालकांनी वाघाला अधिकाऱ्यांच्या ताब्यात देण्याचा कठीण निर्णय घेतला. प्रेम आणि गरजेतून जन्माला आलेली ही निवड होती, कारण त्यांना माहीत होते की गावकरी आणि वाघ दोघांची सुरक्षा यावर अवलंबून आहे. सूर्य क्षितिजाच्या खाली बुडत असताना, गावावर लांब सावल्या टाकत असताना वीरने आपल्या मित्राला निरोप दिला. त्याचे हृदय दुःखाने जड झाले, पण दुःखातही आशा होती, कारण त्याला माहीत होते की त्यांचे बंध प्रतिकूल परिस्थितीतही टिकून राहिले. या आश्चर्यकारक निरोपाचे साक्षीदार होण्यासाठी संपूर्ण गाव जमा झाले होते.
आणि म्हणून जेव्हा वाघाला राष्ट्रीय उद्यानाच्या सुरक्षिततेत त्याच्या नवीन घरी हलवण्यात आले, तेव्हा वीरच्या वडिलांनी दर आठवड्याला एकदा वाघाला भेटण्यासाठी वीरची अधिकाऱ्यांकडून विशेष परवानगी घेतली. वीरने वाघाला नेहमी भेटण्यासाठी शपथ घेतली. त्यांची मैत्री अंधारात झाकलेल्या जगात प्रकाशाची किरण होती. वीरने वाघासोबत घालवलेला काळ अज्ञात असला तरीही भीतीचा नव्हे, तर प्रेम आणि मैत्रीची अटळ ताकद होती. पण वाघ लांब असला तरीही वेळ आणि अंतराच्या सीमा ओलांडून त्यांचे बंधन टिकून राहील हे वीरला माहीत होते. वाघाला नियमितपणे भेट देण्याचे ठरवून त्यांच्या मार्गात कितीही अडथळे आले तरी त्यांची मैत्री कायम ठेवण्याचे वीर वचन घेतो. यानंतरच्या दिवसांमध्ये वीरची राष्ट्रीय उद्यानाची सहल ही एक नेहमीची विधी बनली. त्याच्या मित्राशी पुन्हा संपर्क साधण्याची आणि त्यांनी सोबत घालवलेल्या आठवणींना पुन्हा जिवंत करण्याची संधी. प्रत्येक बैठक त्यांच्या बंधाच्या चिरस्थायी सामर्थ्याचा पुरावा होता, कारण ते जुन्या काळाप्रमाणे खेळत होते आणि त्यांचे हास्य जंगलात गुंजत होते. त्यांच्या अनपेक्षित मैत्रीचे शब्द गावभर पसरले. ज्यांनी ते ऐकले त्या प्रत्येकाच्या हृदयावर आणि कल्पनांना वेधून घेतले. वृत्तपत्रांमध्ये त्यांची कथा प्रसिद्ध झाली होती. त्यांचा फोटो सर्वांना पाहण्यासाठी पृष्ठावर आकर्षक बनवला होता. ते आता फक्त एक मुलगा आणि वाघ राहिले नव्हते, ते या जगात आशा आणि मैत्रीचे प्रतीक होते. जसजशी वर्षे सरकत गेली तसतसे वीर आणि वाघ मोठे होत गेले. त्यांचे बंध काळाच्या ओघात दाट होत गेले. त्यांनी एकत्रितपणे जीवनातील सुखदुःखाचा अतूट धैर्याने सामना केला. ज्या मैत्रीने त्यांना एकत्र बांधले त्या मैत्रीतून त्यांना बळ मिळाले. वीर आणि वाघ मैत्रीपूर्ण शर्यतीत भाग घेत, अनेकदा सरोवराजवळ एकत्र खेळत. राष्ट्रीय उद्यानात वीरच्या नियमित भेटीमुळे तो शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या मजबूत आणि अधिक लवचिक बनला. वीर आणि वाघ यांच्यातील ऋणानुबंधाने केवळ त्यांच्या जीवनाला आकार दिला नाही, तर त्यांच्या मैत्रीचे साक्षीदार असलेल्या सर्वांना प्रेरणा दिली. वीर जसजसा मोठा झाला तसतसे ते कुस्ती खेळायचे. वाघ नेहमी आपल्या मानवी मित्राला इजा होणार नाही याची काळजी घेत असे. वाघाशी असलेल्या मैत्रीतून मिळालेले धडे वीरने आयुष्याच्या प्रत्येक क्षेत्रात वापरले. त्यांनी सामायिक केलेले सामर्थ्य, धैर्य आणि प्रेम एक मार्गदर्शक प्रकाश म्हणून काम केले, ज्याने त्यांचे भविष्य आणि त्यांच्या सभोवतालच्या लोकांचे भविष्य घडवले.
त्यांचा आवडता खेळ हा रस्सीखेच होता, जिथे दोघांनी त्यांची वाढती ताकद दाखवली. वीर आणि वाघाची चिरस्थायी मैत्री आशा आणि करुणेचे प्रतीक बनली आणि प्रत्येकाला आठवण करून दिली की खरे बंध सीमांच्या पलीकडे जातात. त्यांची कथा मानव आणि प्राणी ह्यांच्यात निर्माण झालेल्या अविश्वसनीय बंधाचा पुरावा होता. आणि अशा प्रकारे वीरचे साहसिक कार्य चालूच राहिले आणि त्यांची कथा ज्यांना स्पर्शून गेली त्या सर्वांच्या हृदयात राहिली. शेवटी वाघ आणि मानव ह्यांच्यातील अतूट मैत्री प्रत्येकाला प्रेरणा देत जिंकते.